त्या पन्हाळगडी शिवाजी महाराज रात्रीचे 3 वाजता गड घेतला. हा राजा बघा काय आहे, हा राजा झोपला नाही. रात्रीच्या पणत्याच्या उजेडात रात्रीच्या वेळेला त्यांनी अख्खा गड फिरून बघितला. आयुष्यात कधी गड बघायचा प्रसंगच नव्हता. त्यांनी गड बघितला, गडाची रातोरात रचना लावली आणि शिवाजी महाराज त्या गडावर हे गेले. आजही त्या गडाला 10 नोव्हेंबर प्रतापगड विजय संग्राम 1659 तिथं आज विजय दिवस साजरा होतो. आणि 28 नोव्हेंबर 1659 साली शिवस्पर्श दिन म्हणून पन्हाळगडावर अजूनही साजरा होतो. आता जवळजवळ 350 370 मसाले पिटवून, तसंच इकडं 370 मसाले पिटवून दोन्हीचे सोहळे हा महाराष्ट्रात, या कोल्हापूर महाराष्ट्र जिल्ह्यात आपल्या हे फेमस आहेत. हे या सोहळ्याला तुम्ही कधीही जावा, हजर व्हा. हेलिकॉप्टर शासनातर्फे फुलं टाकली जातात, फुलं टाकली जातात. इथून टोटल 6 जून 1660 साली शिवाजी महाराजांनी या दर्यावरचा गोदाजी हा किल्ला त्या धामधुमीत राहिला, मग शिवाजी महाराजांनी पायदळ पाठवून हा किल्ला घेतल्याची नोंद आहे. 6 जून 1660 साली हा किल्ला स्वराज्यात आला. त्यानंतर आपण आता उंचीवर आहे 3247 फुटावर तुम्ही आता आला. तो आपलं भाग्य आहे, तुमच्यामुळे माझा हा 49वा 3 वर्षातला हा ट्रेक आहे. दर शनिवार इथे छत्रपती शिवाजी महाराजांनी या किल्ल्याचा सेंट्रल जेल म्हणून उपयोग केला. सन 1661 साली शिवाजी महाराज पन्हाळगडावर अडकले. ते 12 जुलै 1661 साली शिवाजी महाराज बाहेर पडले. त्यानंतर इंग्रजांनी तोफा टाकण्याचा प्रयत्न केला आणि त्यांचं निशाण फडकून पन्हाळगडावर तोफा मारल्या. त्या काळात इंग्रजांचा अधिकारी दोन होते, सॅम्युअल फॅरेल. या दोघांना शिवाजी महाराजांनी दाभोळच्या बंदरात पकडलं आणि त्यांना इकडं आणलं. शृंगारपूरच्या लढाईत दाभोळ बंदरात ती दोघं गावली, त्यांना लुटून आणि अफजल खानाचं मारल्या मारल्या अफजल खानाचं 10व्या दिवसात शिवाजी महाराजांनी 28 तारीख 15-18 दिवसाचा कालावधी शिवाजी महाराज किती दौड केली बघा. वाई फरगण्यापासून ते डायरेक्ट नेरले, पेठ नेरले वगैरे करत करत शिवाजी महाराज पन्हाळगडावर पोहोचले. तिथून नेताजी पालकरला डायरेक्ट विजापूरवर धाडली. सगळ्यात मोठी घोडदौड. हा राजा जश्न करत बसला नाही की चला आता डान्स करू आणि मग नंतर बघू आपण, असं काय नाही. शिवाजी महाराज ज्या काळी बाहेर पडले त्यानंतर करेक्ट 1.25 वर्षांनी जिजाबाईंना भेटले. हा राजा आणि आई पिता पुत्राचं नातं बघा. त्यानंतर इथं त्या दोघांना पकडून आणलं आणि थोडंच जेवण थोडंच पाणी देऊन यांना ठेवलं. आणि जेव्हा असे बारीक झाली ना हातकोळी, तेव्हा त्यांना सोडलं त्यांच्या गावात नेऊन. त्यांच्या बायका पण त्यांना ओळखत नव्हत्या. अशी पोर्तुगीजांनी नोंद करून ठेवली. इंग्रजांच्या ह्याच्यात नोंद आहे की त्यांना त्यांच्या स्वतःच्या बायकांनी ओळखलं नाही हा कोण आहे. शिवाजी महाराजांच्या नादी लागणं एवढं सोपं नव्हतं. त्याच वेळेला दाभोळ बंदरात जेव्हा जहाजं लुटली, त्याच बंदरात पहिलं चित्र मीर मोहम्मद यांनी शिवाजी महाराज असे दोरीला धरून एक एक साईडचं चित्र त्यांनी काढलं. ते चित्र आता फेमस आहे. शिवाजी महाराजांची 7 ते 8 चित्र जे स्वतः वैयक्तिक काढलेले आहेत. शिवाजी महाराजांची एक साईडची चित्र आहेत तीच फक्त असतात, कारण त्यावेळेस रेखाटन असं नव्हतं. बाजूला एक पडदा लावायचा आणि असं उभं राहिलं की त्याचा जी आकार यायचा चेहऱ्याचा, दिवा ठेवला की त्याच्यावरून ते आकार काढायचे. ते चित्र तैल चित्र म्हणायचं आपण त्याला. तर असे चित्राचा हे उल्लेख आहे.
बॅग आता आपण इथं बघणार आहे बाबूकडा, काळकाईचं ठाणं, राजवाडा, ते चुनाघाणी, पलीकडं नागेश्वर सुळका, असं आपण हे टोटली बघणार आहोत. या तुम्ही आत्ताच्या गावात आला ती मेट इंदोली, पलीकडचं गाव आहे ते चिपळूण मार्गे याचा चोरवणे आणि शिंदी वलवण, चारी बाजूनं त्यावेळेस घनदाट अरण्य होतं. नंतर कोयना डॅम बांधल्यावर हा बॅकवॉटर 100 किलोमीटरचा आहे. हा बॅकवॉटर तुम्ही या बाजूला आला की एक रघुवीर घाट आहे. इंग्रज लोक रघुवीर घाट बघायचे, अजून आपण इथलं जात नाही एवढ्या जवळ. इंग्रज लोक रघुवीर घाट बघायचे, काय भानगड आहे. आणि इथून हा शॉर्टकट डायरेक्ट खेडला जातो तुम्ही, चिपळूण खेड, तिकडं सुमारगड, रसाळगड, महिपतगड, तिकडं चकदेव पर्वत, चकदेव शिडी, गुप्तेश्वर, मधुमकरंदगड, प्रतापगड, ही अखंड रांग आली ती पूर्ण आली. तिकडं ढवळे, चंद्रगड, नंतर तिकडं वाई तालुक्यातला खाली, तिथून पुढं भोरतेकडं राजगड बिजगड. विचारा काय झालं?
कसे अरेंज करते सगळ्या लोकांना कळू दे.
माझं नाव Ganesh shinde, मी सातारचा आहे, पेशानं कॉन्ट्रॅक्टर आहे. फक्त शनिवार रविवार मी ट्रेक अरेंज करतो. माझे 160 किल्ले महाराष्ट्रात झालेत आणि इतिहास अभ्यास. जय भवानी, जय शिवराय, छत्रपती शिवाजी.